दुग्ध व्यवसाय म्हटलं की सर्वसामान्यांचा आणि तुमच्यासारख्या मेहनती बळीराजाचा मुख्य शेतीपूरक व्यवसाय म्हणून याकडे पाहिलं जातं. हा व्यवसाय करत असताना विक्रीसाठी अनेक दूध डेअरी आज मार्केटमध्ये शेतकऱ्यांना खोटी आश्वासने देऊन दूध संकलन करताना तुम्ही देखील पाहिलंच असेल. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका. अलीकडे अशीच एक घटना घडली आपल्या महाराष्ट्रामध्ये. गुजरातमधील पंचमहल डेअरी आणि त्यांच्याशी जोडलेल्या संबंधित खासगी डेअरी यांच्याकडून शेतकऱ्यांना जास्त दर देऊ, त्वरित पैसे देऊ असे सांगून दूध संकलन केले जाते. यामुळे सर्वात मोठा फटका बसलाय तो म्हणजे जिल्हा दूध संकलनांना. जिल्हा दूध संकलनांचे दूध संकलन पूर्णपणे घटले आहे. जास्त दर देऊ अशी आश्वासने देऊन हजारो लिटर दूध आज वळवले जाते. अशा परिस्थितीमध्ये जर जिल्हा संघांनी वेळेत निर्णय घेतले नाहीत तर दिवसेंदिवस संकलनांचा आकडा हा खाली यायला वेळ लागणार नाही असे वाटते. खाजगी डेऱ्यांची आक्रमक घुसखोरी तसेच गुजरातमधील पंचमहल दूध संघांचे थेट शेतकऱ्यांकडून दूध संकलन यामुळे आकडेवारीवरती मोठा परिणाम दिसून येत आहे. गुजरात पंचमहल डेअरी आज एका जिल्ह्यातून जवळपास तीन ते चार लाख लिटर दूध संकलन करत आहे. यामुळे जिल्ह्यातील दूध संकलनाची आकडेवारी पूर्णपणे कोलमडली आहे. यामध्ये मागच्या चार ते पाच वर्षांची जर आपण आकडेवारी पाहिली तर दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस या वर्षी ऐंशी हजार शंभर लिटर प्रतिदिवस, दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या वर्षी अडुसष्ट हजार पाचशे वीस लिटर प्रतिदिवस, दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या वर्षी साठ हजार सहाशे साठ लिटर प्रतिदिवस, दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षी चोपन्न हजार लिटर प्रतिदिवस, तर अगदीच जर आपण मागच्या महिन्याचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर बावन्न हजार दोनशे लिटर प्रतिदिवस एवढा जिल्हा संघाच्या संकलनामध्ये घट झाली आहे. ही आकडेवारी नक्कीच विचार करायला लावणारी आहे. खाजगी डेअरीसाठी सरकारी परवानगी लागत नसल्याने खराब आणि भेसळयुक्त दुधाची देखील विक्री केली जाऊ शकते अशी शंका आहे. यासाठीच जिल्हा संघाने शेतकऱ्यांना योग्य दूध दर, वेळेत निर्णय प्रक्रिया आणि विश्वासू सेवा देणं या गोष्टींवरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. अन्यथा सांगितलेल्या आकडेवारीमध्ये अजून भर पडायला वेळ लागणार नाही असे वाटते. तर शेतकरी बंधूंनो, तुमच्या एरियामध्ये देखील प्रति लिटर किती दर दिला जातोय आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या बाकी दूध उत्पादक शेतकरी बंधूंना देखील पाठवायला विसरू नका. धन्यवाद.